हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि आज रविवार स्पेशल एक व्हेज अशी रेसिपी आहे. तर काही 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 वेळेला कसं होतं की <clears throat> रोज रोजच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो आणि काहीतरी वेगळं असं खावं वाटतं किंवा एखाद्या पदार्थाची आपल्याला म्हणजे एखाद्या पदार्थ पदार्थाशी आपली काहीतरी आठवण जोडलेली असते, तर मग ती आठवण झाली का आपल्याला तो पदार्थ खावासा वाटतो. भलेही तो तसा ना हो, पण एक आपण करण्याचा प्रयत्न करतो आणि खायची इच्छा होते. तर आज तशीच काहीशी इच्छा आमच्या आहोंना झालेली आहे. ते ते म्हणजे थापी थापी वड्याची जी आमटी असते तर त्याची आठवण जी आहे ती यांना झालेली आहे. आणि म्हणजे त्यांच्या त्या भाजीशी किंवा त्या वड्यांशी त्यांची एक आठवण आहे की आमच्या गावाला ना की गोपाळ गोपाळ काला जो असतो तर त्यावेळेला भरपूर अशा मोठ्या प्रमाणात म्हणजे अगदी गावभर पुरेल इतक्या प्रमाणात वड्या, आमटी आणि भाकरी असं बनवलेलं असतं. आणि ते सगळेजण मिळून म्हणजे <clears throat> बनवतात पण आणि खातात पण सगळे आणि गावभर वाटतात पण. म्हणजे जे पुरुष मंडळी असतात ते तिथे जाऊन खातात, विठ्ठल मंदिर वगैरे आहे तर तिथे असतं आणि जे महिला आहेत तर त्यांना घरी घेऊन जातात वगैरे. तर खूप छान अशी टेस्ट असते तशी. तर आता तशी तर टेस्ट होणार नाही कितीही केलं तरी, पण प्रयत्न करणार आहे आपल्याला जशी येते तशी करण्याचा. तर बघूया आता आमचे आहो त्यांनी खूप जास्त खाल्लेले आहे ते, तर मग त्यांना माझी आवडते आवडते का नाही ते बघूयात आपण. तर तर ती रेसिपी मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कसे कसे करणार आहे काय ते. तर त्याच्यासाठी मी जे काही साहित्य करून घेतलेलं आहे तयारी, तर ते बघूया. अगदी साधे सिंपल साहित्य लागतं, जास्त काही अट्टहास अट्टहास नाही आहे, काही नाही आहे, पण फक्त तो ती जमली पाहिजे परफेक्ट अशी रेसिपी. साहित्य अजिबात जास्त लागत नाही त्याच्यासाठी. तर आता वड्या बनवण्यासाठी ना मी इथे कढई ठेवलेली आहे आणि इथे ना ह्याच्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे. तर खरं तर हे वड्याचं मिश्रण बनवण्यासाठी पातेलं पाहिजे होतं, पण माझ्याकडे असं मीडियम साईजचं पातेलं नाही आहे, मग खूप मोठं आहे, तर ते खूप मोठं होईल म्हणून मी ह्या छोट्याशा कढईमध्येच आता वड्या बनवते. तर तर आता इथे कढई गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये ना मी तेल घालून घेते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना छान असं जिरं, मोहरी थोडीशी टाकलेली आहे आणि आता हे जे हिरवी मिरचीचं वाटण आहे तर ते टाकून घेते. त्यानंतर हळद टाकायची आपल्याला याच्यामध्ये आणि आता पाणी ओतायचंय. तर पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये एकदम कमी ओतायचं आहे, कारण का आपल्याला ह्याचा ना पिठाचा पूर्ण असा घट्ट गोळा झाला पाहिजे ते बेसन टाकल्यानंतर आणि त्याच्या वड्या आपल्याला अशा थापता आल्या पाहिजेत त्यासाठी. तर ह्याच्यामध्ये ना मीठ टाकायचं राहिलंय, तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर आता इथे ना मी जवळपास एक ग्लास पाणी टाकलं होतं, तर त्याच्यासाठी असं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्याचं फिक्स असं काही प्रमाण नाही आहे, आपण आपल्याला किती वड्या बनवायच्यात आणि घट्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये किती बेसन पीठ घालावं लागेल तेवढ्या प्रमाणात आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. त्यामुळं फिक्स मेजरमेंट ह्याचं सांगू शकणार नाही मी.
तर ह्या अशा पद्धतीचा गोळा झाला पाहिजे. तर मला एक ग्लास पाण्यासाठी ना जवळपास दीड दीड वाटी पीठ इथे लागलेलं आहे. तर आता ग्लास म्हणजे सुद्धा ग्लासचं माप सुद्धा वेगवेगळं असू शकतं प्रत्येकाचं. तर माझा जवळपास पाव लिटरचा एक ग्लास आहे, म्हणजे अडीचशे एम एलचा. तर त्याच्यासाठी मी जवळपास शंभर ग्रॅमच्या पण जास्त असेल, म्हणजे अंदाजे आता मी सांगू शकत नाही किती पीठ असेल ते, पण मीडियम साईजची वाटी आहे त्याच्याने दीड वाटी घेतलेला आहे. आता आपल्याला हे ना झाकून छान असं शिजून द्यायचं आहे आणि मग आपल्याला गरम गरम ह्याच्या वड्या आहेत त्या थापून घ्यायच्या आहेत. तर एकदम लो फ्लेमवरती याला आपल्याला चांगलं एक पाच ते दहा मिनटं तरी वाफ येऊन द्यायची, म्हणजे ते पीठ जे आहे बेसन पीठ ते छान शिजलं जाईल. आणि आता आपलं हे पीठ शिजतंय तर तोपर्यंत आपण दुसरीकडे आमटीची तयारी करून घेऊयात, मसाला वगैरे तयार करून घेऊयात. तर आता ना मी हे वड्यांचं जे आहे ते इकडे छोट्या गॅसवरती शिफ्ट केलेलं आहे, कारण का ते खूप लवकर लवकर खाली चिटकतं आणि करपतं, म्हणूनसाठी एकदम कमी गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे. आणि आता इकडे मी आमटीचं जे काही वाटण आहे तर ते भाजून वगैरे घेते सर्व साहित्य. तर पहिल्यांदा आपल्याला थोडेसे एक ते दोन चमचे तीळ घ्यायचे आहेत. खोबरं भाजून घ्यायचं आपल्याला छान असं. आणि इकडे कांदा सुद्धा भाजायला ठेवलाय मी. आता आपल्याला हे मधूनच चेक करायचं, नाही तर खाली करपू शकतं, बघायचंय लागलंय का वगैरे. तर हे बघा, हे अशा पद्धतीने खाली लागायला सुरुवात होते. तर आता हे शिजलं का कसं चेक करायचं, तर हे हे पीठ जे आहे ना तर त्याला हात लावून बघायचं. तर हे बघा हे अशा पद्धतीने हे बिलकुल ना माझ्या हाताला बोटाला वगैरे असं पीठ चिटकत नाहीये, म्हणजेच आपलं हे पीठ जे आहे ते शिजलेलं असतं. तर मी आता याचं झाकण बंद करते आणि थोडा वेळ अजून एकदा वाफ येऊन देते, म्हणजे कसं कच्चे वड्यांना जे काय कच्ची टेस्ट लागत नाही बेसनची, तर त्याच्यासाठी आता गॅस बंद करते आणि थोडंसं अगदी पाच मिनिटं आपल्याला याला वाफ येऊ द्यायची आहे, कारण का जास्त थंड पण होऊन द्यायचं नाही आहे आपल्याला, ते लगेच वड्या बनवायला घ्यायच्या आहेत, नाहीतर थंड झाल्यानंतर ना त्याच्या वड्या होत नाहीत, ते असं चिरलं जातं खूप आणि मग वड्या बनत नाहीत. म्हणून एक पाच मिनटं वाफ त्याचे जे काय आहे ते आतमध्ये शिजून द्यायचं आणि मग आपल्याला वड्या लगेच करायला घ्यायच्या. तर ते कांदासुद्धा भाजून झालेला आहे माझा. तर ह्याच्यामध्ये हे मी लसूण अद्रक वगैरे टाकून घेते आणि आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकायचं नाही आहे, कारण जे काही गावरान टेस्ट यायला पाहिजे तर टोमॅटो टाकल्यानंतर कोणत्याही भाज्यांमध्ये जी जो काही गावरान झणका असतो तर तो येत नाही, म्हणूनसाठी ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा नाही सॉरी टोमॅटो नाही टाकायचा आहे. आता हे काढून घेते आणि लगेच मग मी हे वड्या थापायला घेते. तर आता ते वड्या थापून घेण्यासाठी ना आपल्याला पोलपाटाला किंवा एखादं ताटसुद्धा घेऊ शकता तुम्ही उलटं करून आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि पटकन हे हे जे काही वड्यांचं मिश्रण आहे तर ते पटकन आपल्याला असं ह्याच्यावरती थापायचं गरम गरम असं. तर आता हे खूप चटके बसतात याचे, पण आपल्याला तसंच हे थापून घ्यायचं आहे. तर हे मी खूप पोळतंय म्हणून असं करून घेते याच्याने थोडंसं सुरुवातीला आणि मग हाताने. तर आता इथे ना हे मी एक लाटी जी आहे ते थापून ठेवलेली आहे. थोडंसं याला थंड होऊन देते म्हणजे वड्या पडतील. आणि हे जे मिश्रण आहे तर थोडंसं मला असं ड्राय ड्राय वाटतं, ते पटकन असं त्याची थापली जात नाही आहे, तर थोडंसं मी ह्याला अशा पद्धतीने हे घासून घेते म्हणजे ते पूर्ण असं त्याचा गोळा होईल एकजीव आणि मग ते थापायला इझी जाईल मला, म्हणून साठी हातालाही. तर हे जास्त थंड झालं आणि ड्राय झालं की हे असं होतं, छान अशा वड्या पडल्या जात म्हणजे चिरतं हे थापताना खूप. थोडंसं मा ड्राय झालेलं आहे, थोडंसं ओलसर ओलावा थोडासा पाहिजे होता याच्यामध्ये आणखी थोडंसं माझ्याकडून अगदी दीड वाटीऐवजी सव्वा वाटी पीठ मी घ्यायला पाहिजे होतं, तरी पण होत आहेत, अगदीच काय वाया गेलेलं नाही आहे हे. आता एखादी गोष्ट करायची ठरवली म्हणजे ती झालीच पाहिजे, मग ती कशी का काही का करणं आहे ना त्याच्यामध्ये असं आहे. तर ना आता मी वड्या कापायला घेते अशा पद्धतीनं. बघू शकता तुम्ही छान अशा एकदम वड्या पडत आहेत, मस्त एकदम.
ह्या अशा पद्धतीच्या आणि ह्या थोड्याशा जाडच असतात, जास्त पातळ करून ते खायला पण बरोबर वाटत नाही आणि तुटतात पण खूप पटकन असा हात लावायला गेलं की. तर ह्या अशा पद्धतीच्या. तर आता ह्यांनी ना मला हे माझ्याकडे असे काही काही शेप्स आहेत तर त्याच्या बनवायला सांगितलं, तर बघते आता ह्याचं कसं होतंय. हे बघा मस्त शेप्स पण येतात ते. आता दुसरा शेप घेते, हार्ट हार्ट शेप, षटकोन षटकोन. म्हणजे ना ही मी घरात आणून ठेवलेलं होतं खूप दिवसांपूर्वी, असंच मुलांना काहीतरी इंटरेस्टिंग अशा शंकरपाळ्या वगैरे बनवून देण्यासाठी म्हणून. तर हे म्हणले केव्हाचं घरात आणून ठेवलं त्याचा काही वापरच करत नाही, तर आता वेगवेगळ्या शेपच्या वड्याच बनव म्हणून मग हे घेतलेलं आहे. नाही तर तुम्ही म्हणताल काही टाइमपास करत बसले. करून घेते आणि त्याच्यानंतर मग आमटी कशी करायची ते पाहूया. तर अशा पद्धतीच्या आपल्या ह्या वड्या बनवून तयार आहेत. तर चला तर मग आता आपण आमटी बनवायला घेऊया. तर आमटी बनवण्यासाठी ना इथे हे जे कढईमध्ये वड्या बनवल्या होत्या तर ह्याच्यामध्ये खाली जे काही चिटकलेलं वगैरे आहे आणि थोडंफार राहिलेलं आहे, तर आता ह्याच्यामध्ये ना पाणी, ह्याच्यामध्येच पाणी गरम करून घ्यायचं. हे सगळं जे काय आहे ते असं हे करून काढायचं. पाणी टाकल्यानंतर गरम करताना हे सगळं निघतं आपोआप आणि आपल्याला ह्याचा वापर आमटीमध्ये करायचा आहे. ह्याच्यामुळे ना आमटीला आपल्या खूप छान अशी टेस्ट येते. तर आता आमटी बनवण्यासाठी ना मी इथे दुसरी कढई ठेवलेली आहे आणि इथे तुम्हाला जे म्हटलेलं मी जे आपण वड्या केल्या होत्या तर त्याच्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि हे तुम्ही बघू शकता त्याच्यातलं जे आहे ते हे सगळं निघालेलं आहे पूर्ण, खालचं जितकं जितकं चिटकलेलं होतं ते सगळं. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेतलंय मी आणि त्याच्यामध्ये आपण हे जे काही वाटण करून घेतलेलं आहे लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर आणि तीळ, तर ते मी टाकते ह्याच्यामध्ये. तर आता आपला हा मसाला जो आहे तो परतून झालेला आहे. म्हणजे काय आपण हे सगळं साहित्य भाजूनच घेतलेलं होतं त्याच्यामुळे ते लगेच परतलं जातं. तर आता ह्याच्यामध्ये घालते थोडीशी हळद आणि अर्धा चमचा धनिया पावडर. त्याच्यानंतर आता चवीप्रमाणे आपला घरातला काळा मसाला घालायचा आहे.
आणि थोडासा गरम मसाला पाव चमचा. आणि हे जे काही पाणी मी गरम करून घेतलेलं आहे तर आता हे टाकते. तरी बघू शकता तुम्ही खालचं सगळं निघालेलं आहे आणि इतकं झालं तर ह्याच्यानेच आपल्या आमटीला खूप छान अशी टेस्ट येते. आता ना थोडीशी अजून एक्स्ट्रा आमटी पाहिजे तर मग पाणी टाकावं लागेल, पण पाणी जे आहे ते गरम करूनच टाकायचं आहे, थंड पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. घेतलंय ते पण टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान अशी उकळी येऊ द्यायची. बघू शकता जवळून मस्त छान असा कलर आलेला आहे, झणझणीत अशी आपली आता ही वड्याची आमटी झालेली आहे. तर तुम्ही बघितलीच आता वड्या कशा बनवल्या, आमटी कशी बनवली, तर त्याची डिटेल अशी रेसिपी मी शेअर केली तुमच्यासोबत. तर आता त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपल्याला छान अशा ज्वारीच्या गरमागरम भाकरी बनवायच्या आहेत. तर आता मी भाकरी बनवून घेते आणि मग देते खायला आणि रिव्ह्यू बघूयात आपण कशी झाली काय ते. तर ते म्हणतात आहे आता की कशी का झालेली असेल ना, काय कशी का झाली असली तरी वाव अजिबात म्हणू नका, जे झालंय ना खरं खरं ते सांगा. मी तुमच्याकडून अजिबात वधवून घेणार नाहीये की छानच झाली असं म्हणा वगैरे, तर खरं खरं रिअल जे वाटतंय तुम्हाला तोच रिव्ह्यू द्या.
बरं बरं ठीक आहे.
आणि हे मी व्हिडिओमध्ये बोलले आता, असं काही नाही आहे की मी तुम्हाला पाठीमागे सांगितलंय की चांगली झाली म्हणूनच सांगा, तर तसं अजिबात नाही, जसे असेल तसे सांगा.
हम्म.
हां
जसं झालं तसंच सांगणार, राग बी आला तसं सांगायचं नाही.
चालतंय, नाही राग येणार. काय म्हणलात?
गोपाळकालीची टेस्ट कशी येईल बघू की.
आता गोपाळकालीची टेस्ट तर ना कधीच येत नसती. कोणतेही पदार्थ ना तुम्ही जेव्हा असं मोठ्या प्रमाणात जेव्हा बनवता ना तेव्हा अगदी साधं सिंपल बनवलं ना तरी त्याची टेस्ट जी आहे ते खूप म्हणजे खूप जास्त छानच होती. आणि आपण छोट्या प्रमाणात जेव्हा बनवतो कितीही मटेरियल टाका तरी त्याची टेस्ट तशी येतच नाही.
मग साधं सिंपलच सांगितलं होतं तुला बनवायला.
साधं सिंपलच बनवले मी पण, पण
मग गरम मसाला आणि धनिया मसाला आणि हे कशाला सांगितलं करायचं, साधं सिंपलच करायचं, पातळ पातळ असं असं.
तुम्ही खायच्या अगोदरच कशाला रिव्ह्यू सांगायला लागलाय?
हा मग मग त्याच्या अगोदरच मला कशाला मागितले रिव्ह्यू तो?
काय तुम्ही म्हणताय ना, तुम्ही म्हणताय ना की अशी कशी का बनवले असे ना व्हिडिओमध्ये सांगशील की छान झाली असं म्हणा.
रिव्ह्यू तुमचं तुमचं मत सांगा. हा, मग त्याच्या अगोदर रिव्ह्यू कशाला घेतली माझा तो?
तर ते म्हणते मी की असं नका म्हणू तुम्ही की कसली जरी झाली असली तरी छानच झाली असं म्हणा, असं नाही सांगितलं मी.
मग तू काय म्हणते मंदिरातली टेस्ट इथे येत नाही? तू मग तू चव घ्यायच्या अगोदरच म्हणते, तूच म्हणाली आता मला मंदिराची टेस्ट इथं कसं काय येईल, तिथं मोठं असतं इथं बारकं असतं.
हो ना, मग ते तर आहेच. कोणाला असतं माहिती आहे का, मंदिरात म्हणा किंवा देवासाठी म्हणा, प्रसादासाठी आपण जे पण काही बनवतो ना त्याची टेस्ट, त्याच्या फिलिंग वेगळ्या फिलिंगनेच त्या गोष्टी बनवल्या असतात. त्यामुळे त्याची टेस्ट ना कधीच येत नाही नॉर्मल पदार्थांना. अगदी साधंच बनवलेलं असतं पण फिलिंग खूप वेगळ्या असतात त्याच्या बनवण्यापाठीमागच्या बनवणाऱ्या लोकांच्या. त्यामुळे त्याची प्रसादाची टेस्ट आपण कशाला म्हणतो.
हम्म. मग आता इथं तुझं फिलिंग कसं आहे?
आता ही तर मी मस्त छान प्रेमाने बनवलेलं आहे. आता आपण क म्हणजे कसं जरी बनवलं ना तरी जेव्हा आपण प्रसादाचं बनवतो त्यावेळेला एक वेगळीच फिलिंग असते. आणि असं प्रेमाने आपण नवऱ्यासाठी किंवा इतर कोणासाठी बनवतो ना त्याची फिलिंग वेगळीच असते, तर त्याची टेस्ट पण वेगळीच येणार.
प्रेमाची फिलिंग येईल का?
<laughs> आता ते तुम्हीच सांगा खाऊन.
सांगते सांगतो सांगतो. अगं तुझ्या तुला म्हणलं ना परी तुझ्या संग खेळत नाही.
काय का
तू काय म्हणली काय आमच्या घरात तुमची गेली ती जा.
नवीन फ्रेंड सोबत खेळायला गेली.
हा, नवीन फ्रेंड सोबत गेली खेळायला. तू काय म्हणली मी येणार नाही तुमच्या घरी म्हणली नाही का?
जरा.
सगळं खाऊन झाल्याशिवाय टेस्ट कळत नाही हं?
Whatever you know is five percent only, ninety five percent bag में क्या रखा है वो किसी को मालूम नहीं है। तो बहुत बड़ा।
हम्म. सांगा कशी झाली होती आता?
परफेक्ट झाली होती, जवळपास मंदिरासारखी, जवळपास.
हां, जवळ जायला काय बाकी होतं अजून?
काय जवळ जायला मसाले जास्त झाले आणि <clears throat> बस मसाला जास्त झाला, खूप मसाले झाले. ते एकदम सिंपल असते. ते वड्या म्हणजेच मसाले म्हणून त्या आमटीत काम करतात. त्यात काय झालं, भाजीत पण मसाला, वड्या तर होत्याच होत्या. वड्या मस्त झाल्या, छान.
तर असा होता आजचा आपला व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा प्लीज. एक लाईक करत जावा, एक कमेंट करत जावा जर का व्हिडिओ आवडला असेल तर. आणि चॅनलला नवीन असाल आणि तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल आणि याच्यासारखेच अजून व्हिडिओ पाहायला आवड आवडतील असं म्हणजे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद आणि बाय बाय.